बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष, ठाणे जिल्ह्यातील एक खंबीर नेते कालकथित डॉक्टर दयानंद किरतकर यांचे तीन वर्षापूर्वी निधन झाले. त्यानंतर पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी एक चांगल्या नेतृत्वाच्या शोधात होते. डॉक्टर दयानंद किरतकर यांच्या पत्नी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश घेतला आहे. या पक्षाने त्यांना जिल्हा कार्याध्यक्ष पद दिले आहे. त्यांच्यासोबतच बसपाचे दोनशे कार्यकर्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. या कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान डॉक्टर दयानंद किरतकर यांची आज जयंती होती. आज कल्पना किरतकर यांच्या कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार शेठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. Bureau report, Dombivli Fast.
आणि साहेबांचा पण. Sharadchandra Pawar साहब तुम आगे बढ़ो, वंडार शेठ पाटील तुम आगे बढ़ो, कल्पनाताई किरतकर तुम आगे बढ़ो, जितेंद्र आव्हाड साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आज दयानंद किरतकर यांची त्रेसष्टवी जयंती आहे आणि त्या जयंती निमित्तानेच कल्पनाताई किरतकर यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन ठेवलं आणि त्या उद्घाटन प्रसंगी जितेंद्र आव्हाड साहेब येणार होते, पण काही कारणास्तव ते सिंधुदुर्ग
कार्यालयाचं शकले नाही.
मालवण
मालवणच्या तिथे थोडे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दुर्घटना झाली.
छत्रपती शिवाजी महाराज दुर्घटना
त्या दुर्घटनेमुळे पटकन त्यांना तिकडे जावं लागले, पण उद्या परवा येऊन ताईंना भेटणार आहेत. आणि ताईंचं काम अत्यंत चांगलं आहे. त्या चार दिवसाच्या अगोदर त्या ताईंनी बसपा संपूर्ण कार्यकर्त्यांना घेऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांना शरद पवार पक्षामध्ये येण्याचं होतं आणि शरद पवार पक्षाचं त्यांना खूप पवार साहेबांबरोबर त्यांचं खूप
हा आदर आहे.
आदर आहे, त्यांचा सत्कार आहे, म्हणून त्या त्या लोकांनी त्यांनी त्याच्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश केला. मी त्यांचं त्यांना अभिनंदन केलं पक्षामध्ये आल्यानंतर. आणि आता पक्षाचं कार्य इथे डोंबिवलीमध्ये आमचं चांगल्यापैकी जोरात असं सुरू होईल. आणि काही त्यांचे कार्यकर्ते कल्याण उल्हासनगरमध्ये आहेत ते सुद्धा आणि येणार आहेत. त्यांच्याबरोबरच काही वंचितचे कार्यकर्ते आमच्या ह्या पक्षामध्ये येणार आहेत, त्यांनासुद्धा शरद पवार साहेबांचं सर्व त्यांना जे त्या पवार साहेबांचे
विचारसरणी.
विचारसरणीमध्ये त्यांच्या असे तालामाला त्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचलेले आहे आणि त्यामुळे त्या लोकांना ते आवडतो, त्यामुळे ते कार्य कार्यकर्ते तिथे सर्व प्रवेश करणार आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा डोंबिवलीमध्ये एक नंबरचा होणार आहे आमचा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याच्या कार्याध्यक्षा कल्पनाताई किरतकर यांच्या कार्यालयाचं आज भव्य दिव्य उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन डॉक्टर पंढरशेठ पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. आज आमची राष्ट्रवादीची ताकद डोंबिवलीमध्ये खूप प्रमाणात वाढलेली आहे, कारण ताईंचा संपर्क, ताईंकडे असलेले बसपाचे कार्यकर्ते ह्यामुळे शंभर टक्के पक्षाला उभारी भेटणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेला आणि नगरपालिकेला ह्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच देणार. आज या कार्यालयाची ओपनिंग निमित्त जयंती होती किरतकर साहेबांची, त्यानिमित्त आरोग्य शिबिर लावलेलं होतं आणि आरोग्य शिबिर लावून एक चांगला प्रतिसाद नागरिकांचा ह्या एरियामध्ये लोकांनी दिलेला आहे आणि शंभर टक्के ताईंना उभारी असेल. ताईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे आमचा पूर्ण पाठिंबा, पाठबळ जिल्हाध्यक्षाच्या वतीने मी उपाध्यक्ष म्हणून आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू. तर रविकिरण बनसोडे एक चांगले कार्यकर्ते आहेत, दुसऱ्या खुशाल भाऊ आहेत, सुनील आहेत खुशालकरांनी, ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठी एक धडाडीचे कार्यकर्ते आमच्या पक्षामध्ये आल्यामुळे सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रथमतः सर्व महापुरुषांना वंदन करून आज माझ्या मिस्टरांचा त्रेसष्टाव्या जयंतीनिमित्त आम्ही एक आरोग्य शिबिर पण राबवलं होतं आणि त्याच निमित्ताने ऑफिस उद्घाटन पण ठेवलेलं होतं. त्या ऑफिस उद्घाटनच्या वेळेला म्हणजे मा ने आमचे आमदार आणि नेते जितेंद्रजी आव्हाड येणार होते, पण ते काही कारणास्तव आले नाहीत. तर त्यामुळे आता आम्ही जिल्हाध्यक्ष जे भंडार पाटील आहेत आमचे, तर त्यांचं आम्हाला सहकार्य असतं आणि कायम राहील. मग त्यांच्या हस्ते उलट आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि बहुसंख्येने महिला पण इथे उपस्थित होत्या. आणि इथे मी जेव्हा पक्षात प्रवेश केला आहे असं जेव्हा कळालं तेव्हा आजी माजी जेवढे काही नाराज होते हे होते ते सर्वजण आमच्या पक्षामध्ये सामील होण्यासाठी मला भेटून माझं अभि मला सदिच्छा देऊन गेलेले आहेत. आणि पुढील आता मला जे पद दिलेलं आहे ते पद दिलेलं आहे त्याच्यामुळे माझी जबाबदारी पण वाढलेली आहे. पण माझ्या पाठीशी जर ठाणे जिल्ह्याचं खंबीर नेतृत्व आहे, म्हणजे जिल्हाध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, शिवाय आमचे नेते आहेत ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज, शिवाय त्यांची अभ्यासवृत्ती आहे, तर असं नेतृत्व आपल्या पाठीशी असेल तर कार्य करायलाच काहीच हे अडचण येणार नाही असं मला वाटतं.
बसपाची.
आता तर माझ्याबरोबर ब बसपाचे दोनशे तरी आहेत, त्यात कल्याणमधले पण येत आहेत, दिव्यामधले येत आहेत, उल्हासनगरचे येत आहेत. त्याच्यामुळे कसं मी जिथे म्हणजे त्यांना पक्षापेक्षा आपल्या ताई जिथे आहेत तर त्या ताईंसोबत काम करायला आवडतं असं त्यांनी ठरवलं. आणि इथे राष्ट्रवादी म्हणजे आपल्या तुम्हाला तर माहिती आहे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा ज्यांनी राष्ट्रवादीचे निर्माण केले तयार राष्ट्रवादी ते हां ते शरदजी पवारसाहेब यांचं नेतृत्व तर सगळ्यांनाच मान्य आहे. आणि त्यांची अभ्यासवृत्ती, पुरोगामी विचारसरणी परत मोठ्या झपाट्याने करतायत. आणि मेन तत्त्व काय आहे त्यांचं की आपण सगळ्या तरुणांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि तरुणांना रोजगार दिला पाहिजे. आणि आजपर्यंत त्यांनी ते कार्य महाराष्ट्रात केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा या संघटने अशा पक्षामध्ये काम करायला कोणालाही खूप आनंद वाटेल. आणि ते मला जे पद दिलेलं आहे ते कार्याध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष पद दिलेलं आहे. त्यामुळे मी पुढे म्हणजे या कार्य मा कार्याध्यक्षाच्या जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी खूप चांगल्या रीतीने काम करेल आणि पक्ष संघटना अजून वाढवेल.